Afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी आज अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यामुळे ताई व्हिडिओमधून स्किप करू नका, कारण तुम्ही जे काही 31 जानेवारीपासून ते 15 फेब्रुवारीपर्यंत, 15 फेब्रुवारी 2025पर्यंत कुष्ठरोग सर्वेक्षण म्हणजे राष्ट्रीय कुष्ठरोग शोध मोहीम यामध्ये जे काही सर्वेक्षण करणार आहात तर ते ॲक्युरेटली कसं करायचं किंवा कुठल्या कुठल्या टिप्स म्हणजे अशा काही महत्त्वपूर्ण टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं सर्वेक्षण अगदी अचूकपणे होईल आणि कुठल्या म्हणजे कशा प्रकारे घरावरचं मार्किंग वगैरे आपण करायचं. बऱ्याच आशाताई आहेत की त्यांचं घरावरचं मार्किंग वगैरे चुकतं. मग अशा वेळी काय होतं, जर एखाद्या अधिकाऱ्यानं व्हिजिट दिली तर त्यावेळेस त्यांना काय सांगावं किंवा काय बोलावं हे समजत नाही. तर अशा आशांसाठी आणि आपण कुणीही आशा असा स्मार्टली किंवा एकदम व्यवस्थितरित्या ॲक्युरेटली हे सर्वेक्षण कसं करायचं, घरावरती मार्किंग वगैरे कसं करायचं आणि जे काही कुष्ठरुग्ण आहेत त्यांना शोधण्याचे निकष वगैरे काय आहेत याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण, छोटा परंतु खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच पाहून घ्या. आणि आशाताईंना रिक्वेस्ट आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता परंतु चॅनलला सबस्क्राईब मात्र करत नाही, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलसाठी प्रेस करा. म्हणजे काय होईल की असे काही व्हिडिओ असतात की जे तुम्हाला लगेच म्हणजे आज मी जर किंवा आता मी जर व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला भेटून जाईल, त्यामुळे त्याचा तुम्हाला खूप काम करताना फायदा होईल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग की ज्या गोष्टीसाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे ती गोष्ट डिस्कस करूया. तर बघा, जी काही आपण 31 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2025 याच्या दरम्यान राष्ट्रीय कुष्ठरोग शोध मोहीम अंतर्गत सर्वेक्षण करणार आहोत, तर त्याचा आपल्याला नेमकं टार्गेट काय आहे की 10 लाख लोकांमागे फक्त एक विकृती प्रमाण करणे एवढं. आणि यापेक्षा देखील म्हणजे हे 2027 हा जो साल येणार आहे त्यामध्ये हे 1 लाखांमागे जी एक विकृतीचं प्रमाण आहे की जे कुष्ठरोगामुळे होतं ते आपल्याला 2027पर्यंत शून्य करायचं आहे व हा जो कुष्ठरोग आहे त्याचं संपूर्णपणे निर्मूलन करायचं आहे. त्यामुळे ही शोध मोहीम आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपल्यावरील जे काही लोक असतात ते फक्त आपल्याकडून आकडे घेतात, परंतु प्रत्यक्षात मात्र सर्वेक्षण आपल्याला करायचं आहे. त्यामुळे आपण हे अगदी प्रामाणिकपणे आणि ॲक्युरेटली करणं गरजेचं आहे ताई. म्हणून मी तुम्हाला आज काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते की ज्या तुम्हाला सर्वेक्षणामध्ये खूप उपयुक्त पडतील. तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस सर्वेक्षण करायला जातो तर त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर आपण अगदी व्यवस्थितरित्या त्या घरातील लोकांशी बोलायचं वगैरे आहे, त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण करायचा आहे की जेणेकरून ते आपल्याला त्यांचं संपूर्ण शारीरिक तपासणी करून देतील. आणि ही शारीरिक तपासणी म्हणजे जी काही लेडीज आहेत म्हणजे स्त्रिया आहेत त्यांची शारीरिक तपासणी आपण आशा स्वयंसेविका या नात्यानं प्रशिक्षण देखील घेतलं आहे की कशा प्रकारे त्यांचं सर्वेक्षण वगैरे किंवा तपासणी वगैरे शारीरिक तपासणी वगैरे करायची आहे. तर त्या निकषानुसार आपण त्यांची शारीरिक तपासणी करायची आहे. आणि जे काही पुरुष मंडळी असतील तर त्यांच्यासाठी जे आपल्यासोबत पुरुष प्रशिक्षक आहेत किंवा आपले जे काही आपण ज्यांना सोबत घेऊन हे सर्वेक्षण करत आहोत तर त्यांच्यामार्फत या पुरुषांची तपासणी आपण व्यवस्थितरित्या करून घ्यायची आहे. तर बघा की कुठल्या निकषा अंतर्गत आपण जे काही रुग्ण आहेत त्यांना संशयित रुग्ण म्हणायचं आहे. तर बघा, हे निकष अतिशय महत्त्वाचे आहे की हे निकष लावूनच आपण ठरवायचं आहे की याला संशयित म्हणून रेफर करायचं की नाही किंवा पुढं आपल्या PHCला SCला म्हणजे CHOकडे MOकडे पाठवायचं की नाही. तर बघा, तर हे लक्षणं वाटलं तर नोट डाऊन करून घ्या किंवा हे लक्षणाचा फोटो वगैरे मी कम्युनिटीमध्ये नक्की पाठवील. तर बघा, त्वचेवर फिक्कट पांढुरका केसविरहित आणि घाम न येणारा चट्टा, लाल बधीर असा चट्टा. म्हणजे सुरुवातीला हा निकष तुम्ही लावून बघायचा आहे की एखाद्या व्यक्तीचं परीक्षण केल्यानंतर त्याच्या जर त्वचेवरती असा फिक्कट, घाम न येणारा, पांढुरका आणि केसविरहित बधीर म्हणजे त्याला टोचून वगैरे आपण बघायचं आहे की त्यांना जाणीव वगैरे होत आहे का, तर असा जर चट्टा आढळला तर आपण त्याला संशयित रुग्ण म्हणून रेफर करू शकतो. त्यानंतर बघा, त्वचा जाड, बधीर आणि तेलकट चकाकणारी होणे. तर बरेच असे रुग्ण असतात की त्यांच्यामध्ये सुरुवातीच्या काळाला म्हणजे सुरुवातीच्या स्टेपमध्ये तर त्यांची त्वचा जाडसर, बधीर आणि तेलकट किंवा चकाकणारी बनते, म्हणजे एकदम त्यांचं लुक चेंज झालेला असतो. तर अशा प्रकारचे देखील लोक जर तुम्हाला आढळले तर तरी देखील तुम्ही त्यांना संशयित म्हणून रेफर करू शकता. त्यानंतर बघा, त्वचेवरती गाठी असणे, म्हणजे त्वचेवरती देखील या न दुखणाऱ्या अशा गाठी वगैरे जर असतील तर ते देखील आपण संशयित म्हणून या कुष्ठरोग सर्वेक्षणामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर कानाच्या पाळ्या जाड होणे, जर समजा आपण व्यवस्थित परीक्षण केलं आणि एखाद्या व्यक्तीच्या कानाच्या पाळ्या वगैरे जर आपल्याला जाडसर आढळून येत असतील किंवा भुवयांचे केस विरळ झालेले असतील तर अशा वेळी देखील समजा एखाद्या व्यक्तीचे भुवयाचे केस विरळ वगैरे झालेत आणि त्या ज्यावेळेस डोळे झाकतात तर त्यावेळेस त्यांचे डोळे पूर्णपणे बंद करता येत नाहीत, म्हणजे डोळे बंद करताना जर त्यांना प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर असे देखील रुग्ण आपण कुष्ठरोग संशयित म्हणून रेफर करू शकतो. त्यानंतर बघा, तळ हात तळपाय यांच्यावरती मुंग्या येणे आणि बधिरपणा अथवा जखमा असणे, म्हणजे समजा तळहात असतील तळपाय वगैरे असतील त्यावरती मुंग्या वगैरे जर एखाद्या व्यक्तीला येत असतील आणि जखमा होत असतील पण ते पण बधीर वगैरे जखमा अशा जर असतील तर असे देखील रुग्ण आपण कुष्ठरोग संशयित म्हणून घेऊ शकतो. त्यानंतर बघा, हातांची पायाची बोटे वाकडी असणे, अशा प्रकारचे बरेच लोक आपल्याला आढळतात की ज्यांच्या हातापायांची बोटे वगैरे वाकडे असतात. हात मनगटापासून किंवा पाय घोट्यापासून लुळा पडणे हे देखील लक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. काही काही लोकांमध्ये हात मनगटापासून आणि पाय हे घोट्यापासून लुळे पडलेले असतात. असे जर संशयित आपल्याला म्हणजे असे जर लोक तपासणी करताना आपल्याला सापडले तर त्यांना आपण 100% रेफर करायचं आहे. बघा, त्वचेवरती थंड व गरम संवेदना न जाणवणे, समजा त्वचेवरती आपण एखादा थंड पदार्थ किंवा गरम वगैरे असं पोळं म्हणजे गरम वगैरे जर चटका वगैरे दिला आणि त्यांना जर संवेदना जाणवत नसेल तर अशा देखील एखादी व्यक्ती म्हणते बघा मला म्हणजे किती पोळलं तरी पण मला जाणवत वगैरे नाही, त्यांना पोळलेल्याचे डाग वगैरे आपल्याला दिसतात, परंतु ते म्हणतात की मला काही समजलं नाही कसं झालं, तर अशा प्रकारचे रुग्ण देखील आपण संशयित म्हणून घेऊ शकतो. त्यानंतर बघा हातपायात अशक्तपणा जाणवणे, हातातून वस्तू गळून पडणे, तर बऱ्याच लोकांमध्ये हे देखील लक्षण प्रायमरी स्टेजला आढळून येतं. त्यानंतर चालताना पायातील चप्पल गळून पडणे, जर अशा प्रकारचे जर म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलेलं की चट्टे असणारे, पण हा चट्टा पाहिजे फिक्कट, पांढुरका, लाल, बधीर, केसविरहित आणि घाम न येणार अशा प्रकारचे रुग्ण आपण रेफर करणार आहोत, ज्याची त्वचा जाड, बधीर, तेलकट, चकाकणारी, कानाच्या पाळ्या जाड वगैरे असतील, भुवयांचे केस विरळ असतील, डोळे पूर्ण बंद होत नसतील, त्वचेवरती गाठी वगैरे असतील, तळहात तळपायांवरती म्हणजे त्यातून मुंग्या वगैरे येत असतील, हातापायाची बोटे वाकडे असतील आणि हातापायातून वस्तू वगैरे गळून पडत असतील, म्हणजे पायातून चप्पल आणि हातातून वस्तू गळून पडत असतील, तर अशा प्रकारचे रुग्ण आपण संशयित म्हणून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित त्यांचं म्हणजे सर्वेक्षण करून आपल्या PHCला किंवा जी काय आपली SC असेल तर अशा ठिकाणी CHO असतील किंवा MO असतील यांच्याकडे रेफर करून घ्यायचं आहे. आता हे झालं की आपण नेमकं कुठल्या निकषाच्या आधारे हे सर्वेक्षण करायचं व संशयित रुग्ण ठरवायचे आहे. तर त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण सर्वेक्षण करायला जातो त्यावेळेस तपासणी मात्र व्यवस्थितरित्या करतो, परंतु आपण एका ठिकाणी चुकतो, तर ते म्हणजे बघा ज्यावेळेस आपण घरावरती मार्किंग करतो, प्रत्यक्ष सर्वेक्षण करताना घरावरती मार्किंग करतो, तर हे मार्किंग करताना जरी सर्वे अचूक केला, लिहून वगैरे व्यवस्थित दिलं तरी हे मार्किंग करताना मात्र आपण 100% चुकतो. म्हणून ही चूक होऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगते की प्रत्यक्ष घरावरती मार्किंग वगैरे कसं करायचं. बघा, प्रत्यक्ष सर्वेक्षण घरातील सर्व सदस्यांची तपासणी करणे आवश्यक आहे. जर एखाद्या व्यक्तीची तपासणी करण्याचे राहिले असल्यास किंवा घर बंद असल्यास सदर घराच्या दरवाजावर खालीलप्रमाणे नोंद करायची आहे. सदर घराच्या दरवाजावर खडूने, म्हणजे आपण सोबत खडू वगैरे घेऊन जाणार आहोत, तर XR, XH, XV आणि XL लिहून पुढे घराचा क्रमांक व तारीख लिहिण्यात यावी. म्हणजे सुरुवातीला काय करायचं आहे तर बघा आता हे XR म्हणजे काय हे मी तुम्हाला समजून सांगते. समजा आपण सर्वेक्षण करायला गेलो, शारीरिक तपासणी करायला गेलो आणि घरातील कुटुंबाने जर शारीरिक तपासणी पूर्णपणे म्हणजे एकाही सदस्याने आपल्याकडून तपासणी करून घेतली नाही, आम्हाला तपासणी वगैरे करायची नाही असं जर सांगितलं, तर त्या घराच्या दरवाजावरती आपण सुरुवातीला XR खडून XR लिहिणार आहोत आणि वरती म्हणजे बाण काढणार आहोत, वरती घराचा नंबर म्हणजे आपला सर्वेक्षण करतानाचा जो काय असेल 1 2 3 4 अशा प्रकारचा जो नंबर असेल तो वरती सुरुवातीला XR.
आणि खाली ज्या दिनांकाला म्हणजे ज्या डेटला आपण विजिट देत आहोत ती दिनांक लिहायची आहे आणि मधला जो बाण आहे तो आपण त्या दिशेने दाखवायचा आहे की जिकडे म्हणजे आपण आता पुढे जाणार आहोत किंवा पुढचं घर करणार आहोत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की XR म्हणजे ज्या घरातील ज्या कुटुंबातील व्यक्तींनी शारीरिक तपासणीस पूर्णपणे नकार दिला आहे तर या त्याच्या घरावरती XR वरती घर नंबर आणि खाली दिनांक आणि बाण त्या साईटला की ज्या ठिकाणी आपण पुढचं घर करणार आहोत. त्यानंतर XV म्हणजे काय बघा, एक किंवा सर्व सदस्य अनुपस्थित आहेत, म्हणजे आपण ज्यावेळेस सर्वेक्षण करत असतो तर त्यावेळेस जर त्या घरातील एखादा सदस्य अनुपस्थित असेल परंतु अभियान कालावधीमध्ये परत येणार आहे, म्हणजे समजा एक किंवा त्यापेक्षा अधिक किंवा सर्व सदस्य अनुपस्थित आहेत, आज आपण सर्वे करायला गेलो आज ते तिथं नाही आहेत, तर परंतु आपला जो हा काही 14 किंवा 15 दिवसाचा कालावधी आहे त्यामध्ये जर ते परत येणार असले, या सर्वेक्षण कालावधीत परत येणार असले तर त्यांच्या घरावरती आपण XH अशा प्रकारे लिहायचं आहे, वरती हाऊस नंबर आणि खाली दिनांक. आणि त्यानंतर त्यांना परत विजिट देऊन, ते आल्याच्या नंतर परत विजिट देऊन ह्या XHचा आपण Lमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर बघा XV म्हणजे काय, समजा एक किंवा सर्व सदस्य अनुपस्थितीत आहेत, म्हणजे आपण सर्वे करायला गेल्यानंतर शारीरिक तपासणी करायला गेल्यानंतर हे अनुपस्थितीत आहेत परंतु अभियान कालावधीत परत येणार नाहीत आणि आता म्हणजे ज्यावेळेस आपण विजिटला गेलो तेव्हा पण नाहीत आणि जो काही आपला 14 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा हा सर्वेक्षणाचा कालावधी आहे त्यामध्ये देखील हे रिटर्न येणार नाहीत. तर अशा व्यक्तींच्या घरावरती आपण XV अशी खूण करायची आहे आणि वरती हाऊस नंबर, खाली दिनांक व ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत, पुढे जाणार आहोत ते बाण वगैरे करायचं आहे. त्यानंतर बघा पुढे जाऊन सांगायचं झालं तर XL घर बंद आहे आणि अभियान कालावधीमध्ये बंदच राहणार आहे. तर XL या घरावरती खूण करायची आहे की जे घर आता बंद आहे आणि अभियान कालावधीत एकदा देखील उघडणार नाही, तर अशा घरावरती आपण XL त्यानंतर बाण काढून वरती हाऊस नंबर आणि खाली दिनांक टाकणार आहोत. तर अजून एकदा सांगते, XR marking कुणाच्या घरावरती करायची की कुटुंबाने शारीरिक तपासणीस नकार दिला आहे XR. XV एक किंवा सर्व सदस्य अनुपस्थितीत आहेत परंतु अभियान कालावधीमध्ये परत येणार आहेत, म्हणजे त्यांना आपण परत विजिट देणार आहोत, तर अशांच्या घरावरती XH लिहायचं आहे. आणि XV म्हणजे एक किंवा सर्व सदस्य अनुपस्थितीत आहेत आणि अभियान कालावधीत परत येणार नाहीत, तर अशा लोकांच्या घरावरती आपण XV असं खडूने मार्किंग करायचं आहे. आणि XL म्हणजे घर बंद आहे आणि अभियान कालावधीत देखील बंदच राहणार आहे. तर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, मार्किंग व्यवस्थित करा, कारण ज्यावेळेस वरचे अधिकारी वगैरे व्हिजिटला येतात त्यावेळेस ते आपण लिहिलेलं जे काही आहे तर ते लिहिलेलं पण म्हणजे प्रत्यक्ष त्याचं रिपोर्टिंग वगैरे कसं करायचं त्याचा देखील व्हिडिओ मी उद्या बनवणार आहे, तो देखील महत्त्वाचा आहे आणि हा देखील महत्त्वाचा आहे. तर तो म्हणजे आपण जे भरत आहोत आपल्या रिपोर्टिंगमध्ये जे लिहित आहोत ते त्यावरील घर नंबर आणि प्रत्यक्ष त्या व्हिजिट दिलेल्या घरावरचा नंबर किंवा मार्किंग हे अचूक असणं किंवा तेच असणं हे महत्त्वाचं आहे. अधिकारी वगैरे आले तर हे चेक करतात की यांनी व्यवस्थित चेकिंग वगैरे केलं का आणि मार्किंग व्यवस्थित आहे का. त्यामुळे बाण देखील त्या दिशेने दाखवा की ज्या दिशेने आपण पुढच्या घरी जाणार आहोत किंवा कुठल्या घरी सर्वेक्षण करणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. जर एका आशाताईकडे हा व्हिडिओ पोहोचला तर तिने तिच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील पोहोचवावा आणि कमेंट करा की कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा असेल तर. धन्यवाद.